ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. संभाजीराजे आपल्या 9 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये 125 लढाया लढले आहेत. या काळामध्ये ते एक कुटुंब प्रमुख म्हणून, पती म्हणून, पिता म्हणून, मुलगा म्हणून आणि राजा म्हणून कसे होते हे छावा चित्रपटामध्ये खूप सुंदरपणे दाखवलंय. संभाजी महाराजांचं चारित्र्य महिला आणि युवकांसाठी खूप प्रेरणादायी आहे असं मत प्राध्यापक सचिन गायवळ यांनी व्यक्त केलंय. जामखेड येथील गोरोबा चित्रपटगृहामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त शनिवारी 8 मार्च ते 10 मार्च रोजी छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावरील आधारित छावा हा चित्रपट सलग 3 दिवस 2 शो दाखवण्याचा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते निलेश गायवळ आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेश निमोणकर यांनी घेतलाय. दुसऱ्या दिवशी सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सचिन गायवळ यांच्या हस्ते शोचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी समाजसेवक प्राध्यापक सचिन गायवळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेश निमोणकर, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख पांडुरंग भोसले, शिवसेना शहर प्रमुख गणेश काळे, अवधूत पवार, चित्रपटगृहाचे चालक विनायक राऊत, सूरज काळे, गणेश डोंगरे यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी महिलांना चित्रपटगृह खचाखच भरून गेलं होतं. यावेळी बोलताना प्राध्यापक सचिन गायवळ यांनी महिला दिनानिमित्त महिलांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच महिलांसाठी मोफत चित्रपट या स्तुत्य उपक्रमाबद्दल सामाजिक कार्यकर्ते निलेश गायवळ आणि महेश निमोणकर यांचे विशेष आभार मानण्यात आलेत. यावेळी महिला प्रतिनिधी संध्या सोनवणे यांनी महिलांना आवाहन केलं की प्रत्येक मातेनं आपल्या मुलांवरती योग्य संस्कार करावे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ज्यावेळेस ते त्यांच्या काळामध्ये ज्यावेळेस ह्या लढाया युद्ध झालं त्यावेळेस त्यांची परिस्थिती कशी होती या छावा चित्रपट बघितल्याच्या नंतरच प्रत्येक महिलेला कळती आणि प्रत्येक महिलेच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. अशा पद्धतीने हा चित्रपट या ठिकाणी आहे. आणि ज्या महिलांना घराच्या बाहेर येता येत नाही अशा महिलांना सुद्धा आता तुम्ही आताच बघितलं असेल, 70-80 वर्षाच्या आजी सुद्धा या ठिकाणी हा पिक्चर बघण्यासाठी आलेले आहेत. त्यासाठी आम्ही निलेश भाऊंच्या माध्यमातून आम्ही सर्व त्यांचे सहकारी जेवढे सगळे मित्रमंडळ आहेत सगळ्यांनी सगळ्याच्या पुढाकारातून हे नियोजन केलं आणि हा पिक्चर मोफत दाखवण्यासाठी आम्ही महिला दिनाचं औचित्य साधून महिलांसाठीच फक्त स्पेशल या ठिकाणी ठेवल्यामुळं आम्हाला बी आनंद वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपल्या महाराष्ट्रामध्ये आता ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने पुरुषांबद्दल असेल किंवा समाजाबद्दल असेल, वेगळ्या वेगळ्या समाजातली काही विद्रोही लोक आज तुम्ही बघत असाल महाराष्ट्रामध्ये किती चुकीच्या पद्धतीने आज मारहाण करतात किंवा समाजाविषयी बोलतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि प्रत्येक महिलेच्या अंगामध्ये धाडस आलं पाहिजे की आपले मुलंसुद्धा असे चांगल्या ह्याला गेली पाहिजेत, शिक्षण त्यांचं चांगलं झालं पाहिजे, त्यांना सुद्धा इतिहास कळला पाहिजे. त्यासाठी आम्ही निलेश भाऊ समाजसेवक निलेश भाऊ गायवळ यांच्या सहकार्याने हा चित्रपट मोफत ठेवण्याचं काम केलं आणि सगळ्यांनी या ठिकाणी साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
महिलाचा प्रतिसाद बघून आणखी आपण वाढवणार आहेत का पुढे?
महिलांचा प्रतिसाद बघता आणखी काही दिवस चित्रपट काय वाढ.
आपण आणखी 3 दिवसाच्या पुढे आणखी दाखवणार आहात का?
हो, चाललंय ते नियोजन. एक 2-3 दिवसात ते पण करायचं आहे की अजून एक 2-3 दिवस दाखवायचं प्लॅनिंग आहे. त्यावेळेस आम्हाला वाटलं होतं की 2-3 दिवस ठेवून बघू काय होतं काय नाही ते, पण प्रत्येक महिला काम बाजूला ठेवून या ठिकाणी पिक्चर बघण्यासाठी येत आहे. तर आम्ही 100% विचार चालला आहे आमचा, एक 2-3 दिवस ठेवायचं नियोजन आहे अजून.
आज जामखेडमध्ये गेल्या 3 दिवसापासून आज तिसरा दिवस आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जामखेड तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष महेश दादा निमोणकर आणि समाजसेवक निलेश भाऊ गायवळ यांच्याकडून नियोजित असा छावा चित्रपट जो आहे तो महिला दिनानिमित्त दाखवला गेलेला आहे. गेल्या 3 दिवसापासून आपण पाहत आहोत की महिलांची संख्या ही हजारोंनी हा चित्रपट पाहण्यासाठी येत आहे. महाराष्ट्राच्या महिलांना, मुलींना हे कळणं गरजेचं आहे की खरं आपल्या राजांचा इतिहास काय होता. आणि आपण पाहू शकतो की ज्या पद्धतीने ताईंनी हा चित्रपट पाहून आल्यानंतर त्यांच्या ज्या भावना आहेत त्या त्या थांबवू शकत नाहीयेत. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, यांनी या महाराष्ट्राच्या स्वराज्याच्या रक्षणासाठी जे काही पावलं उचलली, हा इतिहास दाखवण्याचं जे पाऊल आहे ते महेश दादांकडून उचललं गेलेलं आहे. मी समस्त तालुक्यातल्या महिला वर्गाकडून दादा तुमचं अभिनंदन करते, तुमचा आभार व्यक्त करते की तुमच्यामुळं खरं तर महिलांना, आमच्या मुलींना हा इतका चांगला इतिहास पाहायला मिळाला. कारण आजपर्यंत आपण पाहू शकतो की इतिहास फक्त आपण वाचतो, पण प्रत्यक्षात चित्रपट रूपी जेव्हा आपण तो पाहतो तेव्हा मला वाटतं की कुठल्या तरी नवीन स्फूर्तीने आपण याचा आदर्श घेतो. आणि हा चित्रपट पाहिल्यानंतर मी देखील हा चित्रपट पाहिलेला आहे. हा चित्रपट पाहिल्यानंतर माझ्यासारख्या युवतीला, कुठल्याही महिलेला वाटेल की असे छत्रपती हे आपल्या पोटी जन्माला आले पाहिजे, तेव्हा कुठे आपलं संरक्षण आणि स्वराज्य हे सुरक्षित राहील. त्यामुळं मी पुन्हा एकदा सगळ्या माता भगिनींच्या वतीने दादा तुम्हाला धन्यवाद करते की आपण इतका चांगला उपक्रम हा या तालुक्यात राबवला गेला.
महिला एवढ्या खुश आहेत प्रचंड. 3 दिवस झालेत, 8, 9, 10 महिलांची एवढी गर्दी आहे की ज्या महिला येऊ शकत नव्हत्या पाहायला लांबून, त्या सुद्धा आनंद उपभोगतात आणि खूप खूप आशीर्वाद देत आहेत त्यांना. निमोणकर यांचं काम खूपच छान आहे. समाजात प्रत्येक व्यक्तीच्या उपयोगी पडणारे आणि गरीब असो किंवा श्रीमंत असो, प्रत्येकाच्या कार्यात मदत ही ठरलेलीच आहे आणि मदतीला खूप सहभाग असतो त्यांचा आणि असंच त्यांच्या हातून कार्य घडो हीच माझी इच्छा आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त जामखेड येथे महेश भाऊ व निलेश भाऊ गायवळ यांनी जो महिला वर्गासाठी जो छावा पिक्चर मोफत प्रदर्शित केला आहे त्याबद्दल त्या दोघांचंही मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या महिलांना जागतिक दिनाच्या, काल होता जागतिक दिन, पण आज मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरती छावा सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून आज महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात माता भगिनी पाहायला येतात. बऱ्याच जणांना अडचण असते. त्या निमित्ताने निलेश भाऊ गायवळ आणि महेश दादा निमोणकर यांनी गोरोबा टॉकीज येथे विनामूल्य त्यांच्यामार्फत 3 दिवस सिनेमा त्यांच्या पदर खर्चाने पाहण्यासाठी ठेवलेला आहे. खऱ्या अर्थाने आज देशाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची विचाराची गरज आहे. ज्या शंभूराजांना गेले 30 दिवस हलहल करून मारणारा औरंग्या, त्यांचं बलिदान देव देश धर्मासाठी झालं. ते बलिदान छावा सिनेमाच्या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना कळतंय. ही सगळ्यात मोठी बाब आहे. ही मला एकच सांगायचं आहे, आज जो उपक्रम राबवला आहे, बरेच जण उपक्रम राबवतात पण धर्माला धरून करत नाहीत. महेश दादा असतील, निलेश भाऊ असतील, यांनी धर्महिताचं काम, धर्मराष्ट्राचं काम आज ज्या माता भगिना बघणार आहेत त्यांना धर्माची, देशाची या सिनेमामधून जाणीव होणार आहे. मी दोघांना पण या सिनेमानिमित्त शुभेच्छा देतो.
राजे, महापुरुषांबद्दल बरेच जण आता काही पण बोलतात, आक्षेपार्ह बोलतात. काय वाटतं, असं कायदा वगैरे झाला पाहिजे का त्याबद्दल महापुरुषांच्या?
तसं बघितलं तर आज 288 आमदार सगळे हिंदूचे असताना सुद्धा विधानसभामध्ये बोलणारा अबू आझमी ह्यांनी जे औरंग्याचं कौतुक केलं, मुळात औरंग्या इथला नाही आहे, तो बाहेर देशातून आला, चोऱ्या करण्यासाठी आला, मंदिरं पाडण्यासाठी आला, धर्मांतर करण्यासाठी आला. शंभूराजांना 30 दिवस हलहल करून मारले, त्या औरंग्याचं कौतुक महाराष्ट्रात जिथं संविधानिक बोललं जातं त्या विधानसभेमध्ये त्याचं कौतुक केलं जातं. ह्याच्यासारखी महाराष्ट्रात दुःखाची गोष्ट नाही. ह्याच्यावरती लवकरात लवकर शासनाने कडक कायदा करून जो कुणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल, मग तो कोरटकर असेल, असे अनेक आहेत, सोलापूरकर असेल, असे अनेक उठसूट कुणी सुद्धा महाराजावरती बोलण्याची धाडस नाही झाली पाहिजे. त्यासाठी लवकरात लवकर सर्व शिवप्रेमीच्या वतीने सरकारला मागणी की कायदा कडक झाला पाहिजे.
अशोक वीर, c 24 taas, जामखेड.